अरे कोण आलं?
समर्थ आली. ऐ समर्थ.
पिल्लू, कोण आलं रे?
हे बघ, हे बघ, हे बघ.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ.
हप.
<laughs>
चिकी, चिकी, चला, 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 चला.
आमचा चिमुकला पाहुणा आला.
औ. आमच्या गणगुले आला. आमच्या गंगुले आलं, गंगुले आलं, गंगुले आलं, आय?
माया सकाळी लवकर पूजा करून आमची पूजा करायला या. पूजा करा.
मी काय?
पूजा करायला, पूजा करायला
ती बघती बघ कशी तुझ्याकडं.
कसली पूजा?
गणपती.
मंडळी, माझी आई आलीये. माझी 2 नंबर भावजय आणि आमचं चिमुकलं बाळ.
अजून मागे घे. काय?
बापाला तुम्ही कालच भेटले.
बाबा चमत्कार, ही बेबी चमत्कार आणि चमत्कार मम्मी.
आता छोटा भाऊ शेजारी राहतो ना, मग तिथे गणपतीसाठी सगळेजण आलेले आहेत. ऐ, चिमुकली कसं चालतं पिल्लू? दही घ्या दही, दही घ्या दही.
दे दे. Thank you.
सोडायची नाही ती.
सोडलं बघ. नको नको नको.
नको
धर. दे दे
देते आणि बरं म्हणते नको नको नको.
दे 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 दे.
काय रे?
ची काय ते जीभ काढते बाहेर. कन्व्हिनियंट गोष्ट.
आईने येताना आणलेला खाऊ. नेहमी अशी येताना काय ना काय घेऊन येत असती.
आणि लगेच फोडला पण.
आणि बघा हावरट्याने लगेच फोडला सुद्धा.
भूक लागली.
तुम्हाला माहिती आहे तो कसा आहे.
नातवासाठी आणलाय की नाही?
बघ की हात नाही लावायचा.
त्याला बाकरवडी लय आवडते ना, म्हणून त्याला वेगळा आणते आई, वेगळा पुडा त्याच्यासाठी.
आणि असं
आणि जावायला आवडतं म्हणून भेळ फरसाण.
माझ्यातलं स्मगल करते नवऱ्याला.
काय बोललास?
माझ्यातलं स्मगल करते नवऱ्याला.
हो का? त्याला हात लावते म्हणून बघ कशी जळे होती ती.
लगेच कशी आली माझ्याकडे.
पोरगी गेली लगेच आजीकडं,
जळगुटी.
जलस झाली पोरगी.
दादा आहे. आता ती सोडेल ना तुझे.
केस ओढल आता तुझी.
दादा आहे.
वड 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 केस माऊ वड.
मामी रिमोट आहे का ग?
ते दादूला त्रास दे.
तर गाईज, आम्हाला आज बरं झालं क्ले न्यायला, नाहीतर ही आली बघा आमची पिल्लू.
मम्मीला पाठव. आम्ही खरेदीसाठी आलोय बघा, कमळ बिमळ घेण्यासाठी. या पोरीने हट्टाने घ्यायला लावलं मला. इतकी हट्टी. काल बघितलं ना तुम्ही किती त्रास दिला, शेवटी घ्यायलाच लावला आज. आणि आमच्या पिल्लू कॅडबरीसाठी हे करते. चारत नाही आत तू. ते तोंड पण तिचं.
आई, माझा एक व्हिडिओ दाखव नका ना.
गाईज, तुम्ही बघू शकता मयूर नावाचा प्राणी कसा घरात कामं करतोय.
ती बघ काय म्हणते, हा माझ्यासारखा नादी लागतो.
हा मयूर नावाचं.
गणबाई मोगरा गण्याची साडी आली नाही रडतीये.
लाईट लाव बाया, लाईट लाव, लाईट.
नाही, हसतीये.
डिंग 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 डिंग.
हा, कर.
गणबाई मोगरा गण्याची साडी
महादेव मान लचकल, मान लचकल.
टाकलू.
छोट्या
ए ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक.
रडली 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 रडली.
त्या बापाचा डान्स.
काय करतो दादा? रडली.
22 वर्षाच्या भावाची छोटीशी बहीण,
23. ए चल
11 महिन्याची छोटीशी बहीण, 11 दुणे 22.
हा, आमचा डान्स बघा, डान्स बघा, डान्स बघा. डिंग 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 डिंग.
जिंग जँग जिंग जँग जिंग जँग जिंग जँग.
चल विरा, मला 5 वाजता लॉक टाकायचं.
माऊ
आता एवढं सगळं शोधलं, कुठे नाही सापडलं, मग तिथंच ठेवली अशी.
माऊ
आपण माऊ लागू.
ते दे टेप दे मामी, टेप सरकव ग.
काय?
जिंग जँग जिंग जँग जिंग जँग जिंग जँग.
ऐक ना, असं कसं
जरा स्थिर बसत नाही ही पोर बाबा.
त्याला खाली जाऊ दे ना. आणि तुम्ही असं चिटकव,
असंच नाचायला.
नुसती नुसती नाचत असती,
प्रॉपर चिटकव
मी चिटकवलंय का ते?
नुसती नाचत असती, इकडून तिकडे,
तेच केलंस प्रॉपर कर.
तू जो कट दिलास
तिकडून इकडे, इकडून
अगं चिको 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 चिको
तोच टाकलाय.
तिकडे.
गप्प बस.
आहा, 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 आहा.
तो उलटा आहे.
माऊची स्टोरी सांगायची आम्हाला अजून. पप्पा बघेल म्हणून लगेच नीट वागायला लागते, हा, नाही तर अशी उलट बोलते नुसती. ए पिल्लू, का घालत माझे पिल्लू? घडी घालून ठेवून दे नीट आतमध्ये.
आता ठेवते ना मग.
बरं, पप्पांना सांगेल, पप्पांना बघेल असं म्हटलं ना की लगेच पप्पा तर बघतात म्हटलं तुझा व्हिडिओ, असं बोललं ना की मग लगेच नीट वागणार हा, तेवढा पुरतं.
मीच सांगणार आहे पप्पांना आता घरी चल.
मग बघ कशी लातेने मारतीये.
अय्या अय्या, काय?
चाल चाल, इथनं जायची गरज आहे का तुला? अगं रडकी माटे.
ती बघते तुझ्याकडे. त्यामध्ये
कुत्र काय ते
कुत्रा गेली.
तिला कळतंय नाटक करतोय. कोण रडतंय माऊ? कोण रडतोय? दादा रडतोय? रडतोय दादा? दादा मग नको रडू.